प्रश्न एक. सावीने पोलिसांना थेट मुजुमदारांच्या घरी घेऊन जाण्याचा निर्णय का घेतला? उत्तर. सध्याच्या ट्रॅकमध्ये सावीने ज्या आत्मविश्वासाने पोलिसांना घरात आणलं, तो फक्त एक डाव नव्हता, तर मुजुमदारांची मुखवटं फाडण्याचा मोठा प्लॅन होता. देवी आईच्या पूजेच्या वेळी केलेला हा हल्ला भावनिकदृष्ट्या प्रेक्षकांना हादरवून सोडतो. पुढील भागात हा निर्णय मुजुमदारांच्या घरातील लपलेले गुपिते उघडण्याचा ट्रिगर ठरू शकतो. विशेषतः दामिनी व इरा यांच्या चेहऱ्यावरचा तणाव येणाऱ्या कटकारस्थानांची चाहूल देतो. प्रश्न दोन. भास्करला अटक झाल्यावर मुजुमदार कुटुंबात काय खळबळ उडणार? उत्तर. भास्करच्या बेड्या ठोकण्याचा क्षण केवळ न्यायाचा नाही, तर घरातील सत्ता संतुलन हलवणारा आहे. या अटकेनंतर दामिनीची खरी बाजू समोर येण्याची शक्यता प्रचंड आहे. ती आता सावीला संपवण्यासाठी आणखी धोकादायक कारस्थान रचू शकते. प्रेक्षकांना लवकरच दामिनी आणि सावी यांच्यात थरारक बुद्धीची लढाई पाहायला मिळू शकते. प्रश्न तीन. नीताच्या गर्भपाताच्या कटात अजून कोण सामील असू शकतो? उत्तर. भास्कर एकटाच इतकं मोठं पाऊल उचलणार नाही, हा स्पष्ट संकेत आहे. घरातील कुणीतरी त्याला साथ देत आहे, असा अंदाज जोरात आहे. काही चाहत्यांचे म्हणणे आहे की इरा हिचं वागणं अतिशय संशयास्पद आहे. भविष्यात तिचा सहभाग उघड झाला तर धैर्य आणि सावीचं नातं एका नव्या वादळात सापडेल. प्रश्न चार. धैर्याची भूमिका पुढे किती महत्वाची ठरणार आहे? उत्तर. आतापर्यंत धैर्य शांततेने सगळं पाहत होता, पण आता त्याच्यासमोर दोन वाटा आहेत, सावीचा साथ देणं किंवा कुटुंबाचं रक्षण करणं. जर धैर्याने चुकीचा निर्णय घेतला तर सावीच्या जीवनात हृदयद्रावक वळण येऊ शकतं. प्रेक्षकांना त्याच्या मनातील खऱ्या भावनांचा स्फोट लवकरच पाहायला मिळेल. प्रश्न पाच. दामिनीची गुपितं कधी उघडकीस येणार? उत्तर. दामिनीचं रहस्यमय शांत वर्तन हे मोठ्या वादळापूर्वीची शांतता आहे. अनेक चाहत्यांचा विश्वास आहे की तिचं सत्य उघड होणं म्हणजे मालिकेचा सर्वात मोठा ट्विस्ट असेल. तिच्या हातात घरातील अनेक रहस्यांच्या किल्ल्या आहेत आणि सावी जर त्या उघड करू लागली तर संपूर्ण घर तुटून पडेल. प्रश्न सहा. देवी आईच्या पूजेच्या वेळी सावीने घरात प्रवेश करणं इतकं प्रतिकात्मक का होतं? उत्तर. हा सीन फक्त ड्रामा नव्हता, तर स्त्रीशक्तीचं प्रतीक होतं. देवी आईच्या समोर अन्याय करणाऱ्यांना बेड्या ठोकण्याचा प्रसंग प्रेक्षकांच्या मनावर घर करतो. हा संकेत आहे की सावी आता फक्त स्वतःसाठी नाही तर सर्व स्त्रियांसाठी लढणारी देवी बनणार आहे. पुढे ती समाजातील अन्यायाविरुद्ध उभी राहून नवा संघर्ष उभारू शकते. प्रश्न सात. सावीवर आता कोणती नवी संकटे येऊ शकतात? उत्तर. भास्करला अटक झाल्यानंतर मुजुमदार घराणं आता सावीला संपवण्यासाठी नवी योजना आखणार, हे नक्की. दामिनीच्या सुडाच्या खेळीमुळे सावीला खोट्या आरोपांना सामोरं जावं लागेल अशी मोठी शक्यता आहे.
कदाचित पोलिसांकडूनही तिच्यावर दबाव येईल. ही नवी लढाई सावीला आणखी ताकदवान बनवेल. प्रश्न आठ. इराच्या वाढदिवसाच्या पार्टीच्या या सगळ्यात काय महत्त्व आहे? उत्तर, वरकरणी आनंदाचा प्रसंग दिसणारा हा सेलिब्रेशन प्रत्यक्षात अनेक रहस्यांचा मंच ठरतो. इथूनच भास्कर नीता कटाची सुरुवात होते. इराचा वाढदिवस भविष्यात सगळं बदलवणारा पुरावा ठरू शकतो. कदाचित पार्टीत घेतलेले काही फोटो किंवा व्हिडिओ पुढच्या तपासात सगळं उघड करतील. प्रश्न नऊ. धैर्य सावी नात्यात पुढे काय वादळ येऊ शकतं? उत्तर, धैर्याने सावीला साथ दिली तरी घरच्यांचा दबाव त्याला गोंधळात टाकू शकतो. जर धैर्याने कुटुंबाच्या बाजूने उभं राहायचं ठरवलं, तर सावीचा हृदयद्रावक ब्रेकडाऊन पाहायला मिळू शकतो. हा भावनिक स्फोट प्रेक्षकांना डोळ्यात पाणी आणेल. पण याच वेळी सावी स्वतःच्या ताकदीवर उभं राहून न्याय मिळवण्यासाठी नवा मार्ग काढेल. प्रश्न दहा. या सगळ्यानंतर मालिकेच्या शेवटी काय जबरदस्त ट्विस्ट होऊ शकतो? उत्तर, कथानक ज्या वेगाने पुढे जाते त्यावरून शेवटी सर्वात मोठा स्फोट म्हणजे मुजुमदार घरातील कोणीतरी सावीच्या बाजूने उभं राहणं ठरू शकतं. कदाचित इरा किंवा दामिनीच्या अगदी जवळचा कोणी गुपचूप सावीला मदत करेल. हा गुप्त साथीदार पुढे सगळं समीकरण बदलून टाकेल आणि भास्करच नाही तर संपूर्ण घर न्यायाच्या कचाट्यात येईल. ही मालिका आता केवळ कौटुंबिक ड्रामा राहिलेली नाही, तर स्त्रीशक्ती, सूड आणि सत्याचा थरारक प्रवास बनली आहे. प्रत्येक एपिसोड नवं गुपित उघड करतोय आणि सावीचं रौद्ररूप अजून किती गडद होणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक श्वास रोखून बसले आहेत.